नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आज आपल्याला जायचे आहे पुरी भाजी खायला आणि त्या पुरी भाजीसोबत राईस, भजे, गुलाबजामुन आणि बरंच काही, हे सर्व काही बेस्ट पदार्थ आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. तर माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि चला तर आज आपण जाऊया पुरी भाजी खायला. ह्या सध्या मी आहे अंबाजोगाई रोडवर आणि अंबाजोगाई रोडवरून आपण सरळ चाललो. तुम्हाला सर्व डायरेक्शन माझ्या मोबाईलमार्फत तुम्हाला दाखवतो, काळजी करू नका. तर आपल्याला खायची आहे लातूरमधील सर्वात बेस्ट पुरी भाजी, त्यासोबतच आपल्याला दुसरे पण पदार्थ इथं मिळणार आहेत. तर मित्रांनो, सध्या आपण आहे अंबाजोगाई रोड येथे. तर इथून आपल्याला जायचं आहे लातूरमधील सर्वात बेस्टपैकी बेस्ट असे पुरी भाजी, जे की एकदम उत्तम दर्जा आणि उत्तम चव ह्याचं उदाहरण घालून लातूरकरांच्या चवीस उतरलेली ही पुरी भाजी आज आपल्याला टेस्ट करायची आहे. तर लातूरमध्ये चारी बाजून साऊथ इंडियन फूडनं घेरा घातलेला आहे. तर ह्याच्यातच आपल्या महाराष्ट्रीयन फूड थोडंसं महाग पडत आहे असं मला वाटत आहे नाश्त्यासाठी. तर त्याचाच एक भाग म्हणून आपल्याला आज पुरी भाजीचं व्हिडिओ करावा असं वाटला. तर हे आलेलं आहे अंबाजोगाई रोडवरून आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईटला हा रस्ता जातोय, आपण पाहू शकता हे बालाजी मंदिरला जाणारा रस्ता आहे. तर आपण इथं राईट घेतलेला आहे आणि आपण हा सरळ निघतोय आतमध्ये. हे बालाजी मंदिरकडे जाणारा रस्ता आहे, बघू शकता. आणि त्यातच आपलं इकडलं 2 नंबरचं बस स्टँड आपल्याला दिसत आहे समोर, बघू शकता. हे पण बस स्टँड आहे आपलं अंबाजोगाई रोडवरचं हे बस स्टँड आहे, बघू शकता. काही बसेस वगैरे थांबलेले आहेत. आपण आपल्या लोकेशनवर पोहोचणारच आहोत, थोडंच दूर आहे इथून. इथे बघा महानगरपालिकेचे काम चालू आहे रस्त्याचे, नाल्याचं, नाले सफाई. थोडंसं लेट काम होत आहे असं मला वाटत आहे. पावसाळा ऑलरेडी सुरू झालेला आहे आणि ह्यांचे कामं आता चालू आहे.
वा, खड्डे खड्ड्यात रस्ते, रस्त्यात आपण. राईट. तर आपलं लोकेशन ऑलमोस्ट आलेलं आहे, आपण पोहोचतच आहोत. कारण की मधल्या रोडला पण ट्रॅफिक फुल असते, होऊ शकतं. हे आपण अंबाजोगाई रोडमधून आतमध्ये घुसलेलो आहे बालाजी मंदिरकडे. तर एक्झॅक्ट आपल्याला बालाजी मंदिरच्या दिशेने जायचं आहे. हे गेटला आपण राईट पहिला बघू शकता आणि हे आलं आपलं लोकेशन, पाहू शकता, Abhishek tea house special puri bhaji. तर मित्रांनो थोडा वेट करा, नक्कीच आपण आतमध्ये जाऊ. तुम्हाला मित्रांनो लोकेशन समजायला प्रॉब्लेम होत असेल तर हे आहे बालाजी मंदिर आणि लातूरच्या बालाजी मंदिरच्या समोर हे आहे अभिषेक स्पेशल पुरी भाजी आणि टी हाऊस. तर भैया नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या हॉटेलला किती वर्षापासून ग्राहकाचा ओढ आहे? जे की 15 वर्षापासून.
15 वर्षापासून.
अच्छा, ह्याच्या आधी कुठं होतं आपलं हॉटेल?
नाही नाही, इथंच होतं.
हां, हे तुमच्या पिताजींनी चालू केलं. कोण चालू केलेलं सुरुवात?
हा, पिताजीने.
पिताजी. पिताजीच्या नंतर आता तुम्ही सेकंड पिढी त्यांची पुढं वाढवत आहात.
हो.
तर भैया आपल्या हॉटेलमध्ये काय काय मिळते नाश्त्यासाठी?
पुरी भाजी, भजे, राईस, पापड, जामून.
हां, स्पेशल काय भैया आपल्या हॉटेलमध्ये?
स्पेशल पुरी भाजी आहे.
स्पेशल पुरी भाजी. ते भाजी एक चविष्टदार. आता आम्ही आता कस्टमरचा तुमचा रिव्ह्यू ऐकला तर भाजीला चॅलेंज नाही म्हणले त्या मसाल्यामध्ये.
हो.
तर कोणते प्रॉपर तुम्ही आपले मसाले वापरता का बाहेर घरगुती?
घरगुती, घरगुती, बाकी नाही, बाहेरले नाही, घरगुती मसाले राहते, आपण स्वतः बनवतो.
अच्छा, तर आपलं हॉटेल किती वाजता चालू होतं?
सकाळी 7 वाजता,
सकाळी 7 ते.
संध्याकाळी 4.
अच्छा, तुम्ही कोण कोण असता हॉटेलमध्ये? तुमच्या फॅमिली मेंबर का तुम्ही
आम्ही ते घरचेच फक्त, आई पप्पा आम्ही.
फक्त? हां हां, आणि दुसरे कोणी हॉटेलमध्ये काम करतात?
कामगार आहे 3-4.
अच्छा, चालतंय. तर भैया आजकाल आपण पाहतोय किती भेसळ होत आहे अन्नपदार्थामध्ये.
हो,
लोकांना काही देणं घेणं नाही, म्हणजे असं हॉटेल मालकांना काही घेणं देणं नाही लोकांचं, त्यांच्या आरोग्याचं, की तेलमध्ये भेसळ, पिठामध्ये भेसळ, असे विविध प्रकारमध्ये भेसळ चालू आहे लातूरात.
खरी गोष्ट आहे, परंतु आपल्या हॉटेलमध्ये कसं आहे, पूर्ण नंबर 1 क्वालिटीचं हेल्थ फिटचं तेल, हिरा बेसन, पुन्हा मग पीठ बी आशीर्वादचं कंपनीचं, पूर्ण कंपनीचं, बाकी काही असं वेस्ट, असं नॉर्मली हलकं माल काहीच नाही, काही काही नाही, काही नाही, सगळं बेस्ट क्वालिटीचं माल.
हां हां हां, बरं, सगळं स्टँडर्ड यूज. हां, ऑर्डिनरी काही वापरत नाही तुम्ही. हां, सर्व बेस्ट क्वालिटी तुमच्या. आता एखादा कस्टमर म्हणला आम्हाला येऊन तुमचं किचन बघायचं म्हणल्यावर त्याला परमिशन आहे किचनमध्ये?
हां, बेफिकर पूर्ण किचनमध्ये फिरू शकते, सगळं बघू शकते स्वतः हातानं, पुन्हा मग अजून काही टेस्ट करून बघायचं असेल टेस्ट करून बघा, काही प्रॉब्लेम नाही.
हां हां, हां,
आपलं सगळं म्हणजे सेवासाठीच आहे आपलं, असं काही आपलं स्वतः मालकीचं आहे, लपून काही नाही.
क्लिअर ओपन आहे. हां, लपून काही नाही. हां हां हां, जे आहे ते क्लिअर क्लिअर ओपनमध्ये सगळं काय आहे तुम्हाला दिसेल.
हो, आता आपल्याला ग्राहकांनी भरपूर प्रोत्साहन दिलेलं आहे, आपण सेवा बी करत आहोत तशी.
हो ना, हो ना, बरोबर आहे. तुम्ही
आपलं काही असं काही प्रॉब्लेम नाही की बाबा खाल्ल्यावर तकलीफ होईल, काही काही नाही, बिलकुल काही नाही.
हां हां हां, तसं काही नाही. त्याला ते सगळं पचनक्रिया चांगलं, त्याच्या तब्येतीमध्ये चांगलंच राहणार.
सगळं सगळं व्यवस्थित, सगळं नंबर एक क्वालिटीच्या मालामध्येच आहे.
हां हां हां,
वेस्ट माल आपलं हलका माल काहीच नाही, ऑर्डिनरी सगळं सगळं बेस्ट क्वालिटी.
तेलापासून मिठापर्यंत सगळं काही आपलं बेस्ट क्वालिटी यूज करतो. चालतंय नक्कीच. तर भैया आता आम्ही तुमचा नाश्ता ट्राय करतो आणि शेवटला तुम्हाला जाताना भेटून जातो.
हो, अजून त्याच्यात तुम्हाला खास गोष्ट की रविवारी जामून पण फ्री आहे.
आज संडेला मी आलेलो आहे.
हो, आज संडे आहे.
हां, तर तुम्हाला मला आज जामून भेटा, किती जामून मिळणार?
हर प्लेटला एक प्लेटवर एक जामून.
अच्छा, मग तुम्ही कोणती पण घ्या, राईस घ्या, पुरी भाजी घ्या, भजी घ्या.
राईस घ्या, पुरी घ्या, काही बी घ्या.
ओके भैया, चालते. तर आम्ही भेटू तुम्हाला एक थोड्या वेळात नाश्ता झाल्यानंतर.
हो, चालेल चालेल चालेल.
ओके, thank you. तर आपलं प्लेट इथं लागत आहे, सध्या आलेली आहे प्लेट आणि प्लेटमध्ये आहे भाजी, बघू शकता. आलेली आहे आपली पुरी, मामा ठेवा, बघू शकता गरमपैकी असं फुगलेल्या पुऱ्या आपल्यासाठी सर्व केलेल्या आहेत. सोबत काय काय मामा मला? भाजी, पुरी, कढी, कोशिंबीर, हा लिंबू, बघू शकता. एवढं काय मला पुरी भाजीला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं बाहेरून तर दिसत आहे. तर एकदा टेस्ट करू आणि आपल्याला नक्की सांगू. बघू शकता हे आलेलं आहे जामून, पाहू शकता. हे आपले पुरी भाजीचे 5 पीस, हे भाजी त्याच्यामध्ये पाहू शकता किती आयटम्स आहेत. तर आपण टेस्ट करू पहिल्यांदा, मग नंतर आपल्याला बोलतो. तर मित्रांनो पाहू शकता आपल्याला सोबत इथं पापड पण दिलेला आहे. पुरी भाजी सोबत पापड असतेच का भैया? हां, तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आलेला आहे आपल्या आपल्या टेबलवर राईस, बघू शकता. ह्याच्यात तुम्हाला ऑइल थोडं तर दिसत आहे का? एकदम असा खुल्ला खुल्ला हा राईस आहे, मोकळा राईस आहे. नो एक्स्ट्रा मसाला, नो एक्स्ट्रा फोडणे, रेग्युलर खिचडी खिचडी टाईप राईस. म्हणजे थोडक्यात दुसरं ऑर्डरला जसं मिळतं जगमग चकमक चकमक असं ठेवा, मग गरम आहेत ना, तसं काही नाही, सगळं काही व्यवस्थित सिम्पल असा हा राईस आहे, जे की तुम्हाला खाण्यासाठी चवीला बी आणि तब्येतीसाठी पण एकदम योग्य आहे. त्यासोबतच आलेलं आहे इथं आपल्याला गरम गरम भजे. तर पाहू शकता भजे पण इथं बेस्ट क्वालिटीचे आहेत.
तर पुरी भाजी फिनिश झालेली आहे आपली. आता आपण ट्राय करतोय राईस भजे. तर हे झाल्यानंतर आपल्याशी संपर्क करतो. Thank you. मित्रांनो, तुम्हाला राईससोबत मिळणार आहे फ्रेश असं भाजी, ज्याच्यात की मिनिमम मसाला मॅक्झिमम टेस्ट ही खासियत आहे. आणि त्यासोबतच आहे कढी, बघू शकता ही कढी. हे तुम्हाला राईससोबत हे तीन वस्तू मिळणार आहेत. आणि त्यासोबतच रविवारचा यांचा खास स्पेशल गुलाबजामुन, प्रत्येक प्लेटवरती एक फ्री आहे, प्रत्येक प्लेटवरती एक फ्री आहे. सोबतच तुम्ही कस्टमाइजड म्हणून इथं पापड ॲड करू शकता. तर हे छोटे मालक आहेत हॉटेलचे. का करायला शेठ, नाश्ता करायचा आहे? हो. का खाऊ लागला? पुरी भाजी. ओके, तिकीट जाते का पुरी भाजी तुला? हां, ओके ओके, एन्जॉय. आता हे तुझा नाश्ता करतोय रविवार. तर मित्रांनो, एकंदरीतच आज अभिषेक टी हाऊसला भेट दिल्यानंतर इथला स्पेशल नाश्ता आपण आज ट्राय केलेला आहे. त्यात होती पुरी भाजी होती, एकदम बेस्ट क्वालिटीची. पुरीमध्ये अजिबात तेल नाही, मसाला बी लिमिटेड मसाला, बेस्ट क्वालिटी. त्यासोबतच राईस होता. राईसमध्ये पण मी तुम्हाला दाखवलेल्या व्हिडिओमध्ये ऑइल नावाचा प्रकार नव्हता, जास्त मसाले नव्हते, एकदम फ्रेश असं तांदळाचे ते खिचडी होते, राईस होता. आणि त्याच्यानंतर भजे, भजे पण एकदम लाईट लाईटमध्ये एकदम त्याची वेगळे साईज होती, छान वाटत होतं खाताना. आणि त्याच्यासोबत आपल्याला कोशिंबीर होती, कढी होती, कांदा, लिंबू आणि इथलं हां हे सगळं अनलिमिटेड.
हे सगळं अनलिमिटेड.
म्हणजे एका पुरी भाजीमध्ये तुम्हाला जेवढी भाजी लागेल तेवढी तुम्ही घेऊ शकता, पण
कोशिंबीर, कढी, कांदा, लिंबू जेवढं पाहिजे तेवढं.
ते अनलिमिटेड. तुमच्यासमोर असं ते चार खाना तिथं बघू शकता, त्या पलीकडल्या ह्याला ठेवलेलं आहे ते चार हे <clears throat> काय म्हणते त्याला ते, हां पंचपाळ जे आहे त्याच्यामध्ये सगळं भरून तुम्हाला इथं दिलं जातं आहे.
पंचीपाळा.
तुम्हाला पाहिजे तेवढं वाटेल तेवढं खाऊ शकता. ही इथली खासियत आहे. कसं आहे, आजकाल हॉटेल म्हणलं की तुम्हाला जगमग आणि असं कसं इंटेरियर आणि क्लासिफाय एकदम स्टँडर्ड असं बघून माणसाला कसं अट्रॅक्ट करतात आणि माणूस तिथं जाऊन पश्चाताप करतो, कारण की त्याला बेस्ट क्वालिटी फूड भेटलेलं नसतं. पण हे कसं ओल्ड स्कूल थोडक्यात म्हणू शकता, जुनं आहे, जुनं ते सोनं. पण इथल्या दिसण्यावर जाऊ नका, इथे या एक वेळेस अवश्य तुम्ही नाश्ता करा आणि स्वतःचा एक्सपिरियन्स तुम्ही दुसऱ्याला शेअर करा, कारण की क्वालिटी जेवण आहे. जेवण म्हणतो नाश्ता, ब्रेकफास्ट, तर इथं तुम्ही आठवड्यातून एक दिवस तर नक्की येऊन विजिट द्यायला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात भैया आपल्या इथं चहा पण स्पेशल आहे, आपल्या व्हिडिओमध्ये राहिलं होतं ते, हां गोल्डन चहा.
हो, गोल्डन आहे, स्पेशल गोल्डन बनवून देतो आपण, जेव्हा गिऱ्हाईक आलं त्या टायमाला बनवून देतो.
अच्छा, हां हां, तर इथला अभिषेकचा चहा पण एकदम स्पेशल असं मध्ये मोडलं जातं. तर नक्कीच आता माझ्याकडून तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला, तर आपले हॉटेलचे मालक अभिषेक भैया त्यांनी पण तुम्हाला थोडं सांगतील.
बोला तर भैया, काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
आपल्याला कसं आहे, आपल्या इथं स्वच्छता आणि क्वालिटी नंबर 1. आता त्यांनी स्वतः नाश्ता केलेत, त्यांना विचारा तुम्ही स्वतः वाटलंच तर.
अच्छा,
आता जी लेकरू गेला तुमच्या व्हिडिओमध्ये,
तो पुरी भजी खाण्याचा त्याला मोह आवरलेला नाही, तो नाश्त्यासाठी पुरी भजी घेऊन गेलेला.
नाही नाही, आणि तो स्वतः भाच्याच आहे माझा.
अच्छा,
आता आम्ही घरात कंटिन्यू आम्ही स्वतः सकाळी नाश्ता इथंच करतो आम्ही हॉटेलमध्ये.
हां, अच्छा अच्छा,
आता भरपूर हॉटेलवाले काय म्हणतात की बाबा स्वतःचं हॉटेल असून सुद्धा त्यांनी तिथं स्वतः नाश्ता करत नाहीत, परंतु ते हां
करत नाही. पण हे त्याच्या घरचे मेंबरच इथं नाश्ता इथं आपल्या समोर नाश्ता करत आहेत, तर ते तसं नाही.
आता तो स्वतः पुरी भाजी घेऊन गेलात.
तर एकंदरीत भाई आता अर्ध्या लातूरला तर तुमचं हॉटेल माहिती आहे, पण ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो, काही नाही, फक्त एकदा विजिट करा बस, बाकी काय तुम्हाला तुम्ही एकदा सेवा देण्यासाठी हां
हां, तुम्हाला नक्की नाश्ता आवडेल, सेवा करण्याची संधी द्या. हां, तर नक्कीच तुम्हाला समाधानकारक इथं नाश्ता, हां
समाधानकारक जेवण भेटेल, बाकी काही नाही. नाश्ता तुम्हाला असं काही ही नाही की बाबा तुम्ही आलो आणि पुन्हा म्हणलं की बाबा बरोबर भेटलं नाही, असं काही प्रॉब्लेम येणार नाही, येणार नाही.
हां, तसं शंका येणारच नाही. हां, चालतंय.
घरी एकीकडे असेल तर दुसऱ्या कोणाला सांगा. हो.
हे बघू शकता इथले हॅपी कस्टमर आहेत आणि त्यांना पण थोडंसं काहीतरी बोलायचं आहे. भैया, का बोलाल नाश्त्याबद्दल? इथल्या नाश्ता कसा आहे अभिषेकचा?
एक नंबर.
एक नंबर. खरंच का उगा कसं आहे ह्यांनी म्हणतात म्हणून नाही ना?
नाही नाही नाही, एक नंबर, एक नंबर.
हां, कसं आहे, मी इथं रिव्ह्यू दिलाय व्हिडिओला, पण मी स्वतः व्हिडिओ बनवतो म्हणून लोकांना ट्रस्ट होईल का नाही मला माहिती नाही, पण तुम्ही कस्टमर आहे, तुम्ही सगळं स्वतः नाश्ताला आला, तुमचं ट्रस्ट नक्की त्यांनी करतील.
नाही नाही, नाश्त्याची क्वालिटी एक नंबर. एक नंबर.
पुरी भाजी, राईस सगळंच बेस्ट, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
चालतंय. तर लोकांना काय सांगाल तुम्ही इथं यायला? मित्रांनो, एकंदरीतच आपण आजचा व्हिडिओ खास बनवण्यासाठी इथपर्यंत आलोय.
एक नंबर क्वालिटी.
तर नक्कीच ह्या व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि ह्या अभिषेक हॉटेलला नक्की विजिट द्या. तर इथली चव आणि इथलं संपूर्ण व्यवस्था आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.